नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. अतिवृष्टीमुळे राज्यातील अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असताना परभणी जिल्ह्यातील सेवानिवृत्त न्यायालयीन कर्मचारी व्हॉट्सअप गटानं सामाजिक जाणीवेचा आदर्श घालत मुख्यमंत्री सहाय्य निधीसाठी एक लाख बेचाळीस हजार एकशे अठ्ठावीस रुपयाचा धनादेश आज जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांच्याकडे सुपूर्द केला. जिल्हाधिकारी चव्हाण यांनी या आर्थिक योगदानाबद्दल मनापासून कौतुक करत कर्मचाऱ्यांचे आभार मानले. शेतकऱ्यांच्या संकटकाळात मदतीचा हात पुढे करण्याचा निर्णय या गटाने एकमताने घेतला. सदस्यांच्या स्वेच्छेने जमा केलेल्या निधीमुळे सामाजिक बांधिलकीचं जिवंत उदाहरण निर्माण झालं. गटाचे संयोजक म्हणाले, शेतकरी हा आपल्या समाजाचा कणा आहे. त्याच्यावर संकट आलं असताना आपणही समाजाचा भाग म्हणून योगदान देणं हीच खरी सामाजिक जबाबदारी आहे. या प्रेरणादायी कार्याचं कौतुक जिल्ह्यात होत असून सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या या योगदानातून समाजातील इतर घटकांनाही प्रेरणा मिळत आहे. या प्रसंगी मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधी कक्षाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बालाजी पर, समाजसेवा अधीक्षक संदीप निळकंठे, सहाय्यक महसूल अधिकारी नवनाथ मुलंगे आणि कक्ष समन्वयक अभिषेक दिवाण यांची उपस्थिती होती. परभणी जिल्ह्यामध्ये दूध भेसळ रोखण्यासाठी तेरा ते अठरा ऑक्टोबर दरम्यान विशेष तपासणी मोहिमेचं आयोजन करण्यात आलं आहे. भेसळ आढळल्यास संबंधितांवर कायदेशीर कारवाई करावी असे निर्देश अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांनी दिले आहेत. दुग्ध आणि दुग्धजन्य पदार्थामध्ये होणारी भेसळ रोखण्यासाठी शासनाच्या अठ्ठावीस जून दोन हजार तेवीसच्या आदेशानुसार जिल्हास्तरीय समितीची बैठक अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांच्या अध्यक्षतेखाली झाली. या बैठकीस जिल्हा दुग्ध व्यवसाय विकास अधिकारी शिवाजी गिनगिने, सहाय्यक आयुक्त अन्न आणि औषध प्रशासन श्री खताळ, उपायुक्त पशुसंवर्धन केशव सांगळे, उपनियंत्रक वैद्यमापन गंगाधर कांबळे आणि यू एस गुंडरे यांची उपस्थिती होती. आगामी दीपावली सणाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात दूध, खवा आणि त्यापासून बनवलेल्या मिठाईचा वापर वाढल्याने संभाव्य भेसळीवर नियंत्रण ठेवण्यासाठी तेरा ते अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत विशेष तपासणी मोहीम राबविण्याचे निर्देश अप्पर जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. जिल्हास्तरीय समितीने जनतेस आवाहन केले की दूध किंवा दुग्धजन्य पदार्थामध्ये भेसळ आढळल्यास तात्काळ टोल फ्री क्रमांक सत्तर अठ्ठावीस सत्त्याण्णव पन्नास शून्य एक आणि नव्वद एकोणपन्नास एकावन्न सत्याऐंशी अकरा यावर नोंदणी करावी.
परभणी महापालिकेची अंतिम प्रभाग रचना जाहीर करण्यात आली आहे. परभणी शहर महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस करताची अंतिम प्रभाग रचना राज्य निवडणूक आयोगाच्या मान्यतेने दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली. प्रभाग रचनेचा नकाशा नटराज रंगमंदिर, महानगरपालिका कार्यालय, कल्याण मंडप, महानगरपालिका कार्यालय तसेच मुख्यालयातील निवडणूक विभाग हॉल येथे नागरिकांना पाहण्यासाठी उपलब्ध केले आहे. महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई यांच्या निर्देशानुसार आणि आयुक्त दिव्यांग कल्याण महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा विधी सेवा प्राधिकरण परभणीतर्फे दिव्यांग वैश्विक प्रमाणपत्र वाटप शिबिर आणि दिव्यांग प्रती संवेदनशीलता आणि जागृती या एकदिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं आहे. ही कार्यशाळा बुधवार दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता जिल्हा नियोजन समिती सभागृह, जिल्हाधिकारी कार्यालय परभणी या ठिकाणी होणार आहे. या कार्यक्रमास अध्यक्ष म्हणून प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश उज्ज्वला नंदेश्वर यांची उपस्थिती राहणार आहे. प्रमुख अतिथी म्हणून जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण, जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्र सिंह परदेशी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर, महापालिका आयुक्त नितीन नार्वेकर, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागेश लखमावर तसेच विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव भूषण काळे यांची उपस्थिती राहणार आहे. या कार्यशाळेस दिव्यांग बांधवांनी उपस्थित राहून शासनाच्या विविध योजनांचा लाभ आणि माहिती घ्यावी असं आवाहन सचिव जिल्हा विधी सेवा प्राधिकरण परभणी यांनी केलं आहे. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लाखो अनुयायांच्या उपस्थितीमध्ये ज्या ठिकाणी समता नांदते अशा बौद्ध धर्माचा स्वीकार केला, त्या धम्मदीक्षा दिनाचं औचित्य साधून आज दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी परभणी शहरातील अंबिकानगर या ठिकाणी माजी नगरसेवक धम्मदीप रोडे विपश्यना केंद्राचे छत टाकण्यात आला. या सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक रामचंद्र रोडे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून नागरिकांना पेढे वाटून या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी जनसेवक धम्मदीप रोडे, फुलाबाई शिंदे साळवे, वंदना लोखंडे, सुनीता मस्के, शिवकन्या शिंदे, त्रिशला सरोदे, सुमन बरे, रेखाताई वाटुरे, सुमेध मगरे, सीताराम गायकवाड यांची उपस्थिती होती. लवकरात लवकर या विपश्यना केंद्राचे बांधकाम पूर्ण करण्यात येईल अशी ग्वाही यावेळी जनसेवक धम्मदीप रोडे यांनी उपस्थितांना दिली. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.